आंबिवली स्थानकाला लागून असलेल्या लहुजी नगरमधील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. सांडपाण्याच्या निकृष्ट व्यवस्थेमुळे रहिवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. रेल्वेच्या नवीन रुळांच्या कामामुळे येथे असलेली गटारे बुजवण्यात आली, मात्र पर्यायी व्यवस्था न केल्याने संपूर्ण सांडपाणी घरात शिरत आहे. परिसरात अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरियासारख्या साथीच्या रोगांचा धोका वाढला आहे. प्रशासनाने वारंवार निवेदने देऊनही कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्थानिक समाजसेविका संध्या साठे यांनी हा विषय प्रशासनासमोर मांडला असून तरीही दुर्लक्ष करण्यात येत आहे. गेल्या तीन महिन्यांपासून हा प्रश्न गंभीर होत असून त्रस्त झालेल्या महिलांनी संतप्त होत रस्ता रोको आंदोलन केले. रहिवाशांनी प्रशासनाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी करत आंदोलन करण्यात आले आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज.
आपका नाम?
माझं नाव संध्या साठे, मी लहुजी नगर येथे राहते. हा, तीन महिन्यापासून रेल्वेचं तिसरी लाईन कसारा मार्ग चालू झाल्यापासून आमचे सांडपाण्याची लाईन बंद केलेली आहे. आम्ही वारंवार केडीएमसी मध्ये जातोय, महानगरपालिकेत आयुक्त मॅडमला भेटायला गेलोत आम्ही भरपूर वेळा, पण कोणी आमचं काही दखल घेत नाही. आम्ही पत्रव्यवहार केला, आम्ही स्वतः जाऊन चर्चा केली, आमचं व्हिडिओ फोटो सर्व त्यांना दाखवलंय, तरी पण कोणी काही दखल देत नाही. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की जागा आता अदानीची आहे, अदानीने घेतलेली आहे, अदानीची एनओसी लागन, कंपनीची एनओसी लागन. तुम्ही केडीएमसीचं काम करता का अदानीचे वकील बनलेले आहेत तुम्ही? अदानीचं म्हणणं आमच्या समोर मांडायला यायला अदानीने काहीतरी दिलेलंच असेल, त्याशिवाय तर कोण येत नाही. आम्ही आमचे लहान मुलं आज आजारी पडतायत, एवढं छोटं तीन महिन्याचं बाळ आहे, त्याला मलेरिया झालाय मच्छरमुळं. तुम्ही येऊन एकदा आमची अवस्था बघा. आम्हाला असं बरं वाटतंय का उन्हात एवढं भर उन्हात एवढं उभा राहायला बरं वाटतंय का? आम्हाला काही कामधंदे नाहीत. आमचं आम्ही जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आमचं पोट पोट भरतं, तेव्हा आमची चूल पेटते, तरी पण आज आम्ही इथं उभा राहिलो. काहीतरी आमची मजबुरी असेल ना. तीन तुम्हाला एक दिवस घाणीत राहायला सांगितलं तर तुम्ही लोक राहू शकत नाही. आम्ही आज तीन महिने झालं हे सहन करतोय, हे सहन करतोय. आळ्या जेवताना अशा ताटासमोर आळ्या येतात, त्या आळ्या बाजूला करून आम्ही जेवण करतोय. सकाळी उठल्यावर पहिला आळ्या बाजूला करतोय, तेव्हा आमचं रोजचं काम चालू होतंय. आणि शौचालय तर नाहीच नाही, त्यासाठी पण वारंवार आम्ही केडीएमसी ला जातोय. सरकारचं म्हणणं आहे ना, लेडीज म्हणजे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी रस्त्यावर उघड्यावर टॉयलेटला बसतात. भावांची लाज तेव्हा कुठे गेली? तेव्हा भावांना लाज वाटत नाहीये का? वारंवार आम्ही गेलेलो आहेत, आम्हाला शौचालय बांधून. आणि काय अशी मोठी मागणी आमची? मूलभूत सुविधाचा हक्क आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. अनधिकृत जागा असो किंवा काही असो, तुम्हाला मूलभूत सुविधा देणं हे अनिवार्य आहे. त्यामुळं आमचं दोन दोन मागण्या मेन हे आहेत. आमच्या तीन महिन्यापासून सांडपाण्याच्या गटरी बंद केल्यात, त्या गटरी तुम्ही आम्हाला खोलून द्या, ते पण आजची आज, कारण तीन महिने झालं एवढं रोगराईचं प्रशासन तिथं उभा झालंय. ल- लहान लहान मुलं आमचे, आज पण तीन महिन्याचा मुलगा हॉस्पिटलला ऍडमिट आहे, त्याला मलेरिया झालाय. लहान जे आमच्या वृद्ध महिला आहेत, जे पुरुष आहेत वृद्ध, त्यांना पण डेंग्यू मलेरिया झालाय. त्यामुळे ते येऊन त्वरित काय आहे ते आमचं निवारण करून द्या आणि आम्हाला शौचालय उभा करून द्या. हा, आणि दोन लोक मेलेत पण डेंग्यू मलेरियाने.
मेले मेले दोन.
त्यामुळे जे पण काय आहे ते येऊन रेल्वे आयुक्त मॅडमने आम्हाला सांगितलं की तुम्ही कंपनीची एनओसी आणा. आम्ही कशाबद्दल आणू? जवळजवळ तिसरी पिढी आहे आमची, लहुजी नगरला आम्ही राहतोय.
तिसरी पिढी आहे आमची, नगर मध्ये राहतो.
ल- आ, हायकोर्टाचं जी आर आहे ना, कसल त्याची जमीन राहीन त्याचं घर. मग आम्ही आमची जागा सोडत नाही, जागा आमची आहे, कंपनीची नाहीये. मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या, मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या.
नाही शौचालय.